नमस्कार, माझं नाव अनुजा जाधव. मी छत्रपती हायस्कूल धाराशिव येथे सातव्या इयत्तेत शिकते. आज आपण इतिहासातील एक अभिमानाचा क्षण स्मरण करत आहोत, तो म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्राम. हा दिवस म्हणजे अन्यायाविरुद्ध जनशक्तीचा विजय. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला, पण आपला मराठवाडा मात्र अजूनही गुलामीच्या छायेत होता, कारण तो निजामशाहीच्या वेड्यामध्ये जखडलेला होता. हैदराबाद संस्थान हे त्या काळी भारतातील सर्वात मोठ्या संस्थानांपैकी एक होते. त्यावर निजामाची सत्ता होती. निजाम अत्यंत श्रीमंत होता, त्याच्याकडे प्रचंड सैन्य होते आणि ब्रिटिशांशी चांगले संबंध असल्यामुळे तो स्वतःला स्वतंत्र राहण्याचे स्वप्न पाहत होता. भारत स्वतंत्र झाल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी सर्व संस्थाने भारतात सामील केली. बहुतेक संस्थानांनी सरदार पटेल यांच्या दूरदृष्टीपुढे मान झुकवली, पण निजाम हट्टी होता. त्याने भारतीय संघराज्यात विलीन होण्यास सरळ नकार दिला. निजामशाहीतील सामान्य माणसाचे जीवन अतिशय कठीण होते. शेतकऱ्यांवर जादा कर लादले जात, जमिनीवर अन्यायकारक जकात घेतली जात, हिंदूंवर अन्याय, जबरदस्तीची धर्मांतरं हे राजरोसपणे सुरूच होते. याहूनही भयानक म्हणजे त्याची मदतनीस फौज रजाकार. हे रजाकार गावोगाव हिंसाचार करत, महिलांवर अत्याचार करत, आंदोलकांना छळत. जनतेचा आवाज दाबण्यासाठी त्यांनी भीषण दहशत माजवली होती. अशा कठीण परिस्थितीत मराठवाड्याचे लोक गप्प बसले नाहीत. ही माती स्वाभिमानी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, संतांची आहे. इथे अन्याय सहन करणे लोकांना मान्य नव्हते. त्यांनी आपले हक्क मिळवण्यासाठी आंदोलने सुरू केली. शेतकरी, विद्यार्थी, स्त्रिया सर्वजण या लढ्यात सहभागी झाले. भारत माता की जय, निजाम मुर्दाबाद या घोषणा रस्त्यावर घुमू लागल्या. निजामाच्या विरोधात उभे राहणे म्हणजे साक्षात मृत्यूला आमंत्रण होते. तरीही लोकांनी धैर्य दाखवले, कारण स्वातंत्र्याशिवाय जगणे त्यांना मान्य नव्हते. या संग्रामात अनेकांनी प्राणांची आहुती दिली. श्री गोविंदभाई श्रॉफ मराठवाड्याचे गांधी म्हणून ओळखले जातात. उस्मानाबादचे भाई उद्धवराव पाटील, भूमचे गोविंदभाई शेजवळ, हदगावचे किसनजी, लातूरचे शंकरराव चव्हाण यांसारखे अनेक स्वातंत्र्य सैनिक पुढे आले. या संघर्षात हजारो लोकांनी तुरुंगवास भोगला, अनेकांनी प्राणांची आहुती दिली. मित्रांनो, हैदराबाद मुक्तीसंग्रामात ज्यांनी धाडस, त्याग आणि मानवी मूल्यांचा आदर्श ठेवला, त्यामध्ये एक नाव नेहमीच आदराने घेतले जाते, ते म्हणजे भाई उद्धवराव पाटील. हैदराबाद संस्थान भारतात विलीन करण्यासाठी संघर्ष सुरू झाल्यावर भाई उद्धवराव पाटील यांनी नरसिंहराव देशमुख यांच्या सहकार्याने लष्करी प्रशिक्षण व सैनिकी कॅम्पची स्थापना केली. पानगाव, काजळा आणि बार्शी येथे त्यांनी कॅम्प उभारून शेतकरी व तरुणांना सैनिकी प्रशिक्षण दिले.
फक्त दहा ते पंधरा साथीदारांसह शेंद्री रेल्वे स्टेशनवर भाई उद्धवराव पाटील खांद्यावर बंदूक घेऊन उभे राहिले आणि जवळजवळ पाचशे रजाकारांवर धाडसी हल्ला करून त्यांना पळवून लावले. हा प्रसंग त्यांच्या शौर्याचा आणि नेतृत्व गुणाचा उत्तम नमुना आहे. त्यांनी सामान्य जनतेचे रक्षण केले. त्यांच्या कार्यामुळे जिल्ह्यातील तरुणांना स्फूर्ती मिळाली. रजाकारांनी त्यांच्या कौटुंबिक सदस्यांनाही ठार केले. तरीही भाई उद्धवरावांनी सामान्य मुसलमानावर छळ करण्याचा विचार केला नाही. उलट त्यांच्या हक्कांची रक्षा करण्यासाठी ते स्वतः पुढे आले. हेच त्यांच्या मानवी मूल्यांचे दर्शन घडवणारे उदाहरण आहे. भाई उद्धवराव पाटील हे केवळ सैनिक नव्हते, तर हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे धैर्यवान नेते होते. त्यांचे कार्य आणि त्यांची भूमिका हा आपल्या इतिहासातील एक अमूल्य अध्याय आहे आणि आजही ती पुढील पिढ्यांना प्रेरणा देणारी ठरते. भूम तालुक्यातील गोविंदभाईंनी निजामशाही विरुद्ध भूमचे गण भूमच्या जनतेला संघटित केले. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक मोर्चे काढले गेले. गोविंदभाईंनी गावोगाव फिरून लोकांना धैर्य दिले. भिवू नका, भारत माता तुम्हाला संरक्षण देईल, असा संदेश त्यांनी दिला. त्यांना रजाकारांनी कैद केले, छळ केला, पण त्यांच्या निर्धाराला कुणीही मोडू शकले नाही. गोविंदभाईंसारख्या शेकडो हुतात्म्यांच्या बलिदानामुळेच आज आपण मुक्त आहोत. या संग्रामात स्त्रियांचाही मोठा सहभाग होता. गावोगावी महिलांनी रजाकारांना प्रतिकार केला, पुरुषांना लढ्यासाठी प्रोत्साहित केले. घरातील धान्य, दागदागिने त्यांनी मुक्तीसंग्रामासाठी दिले. इतिहास सांगतो की अनेक स्त्रिया तुरुंगात टाकल्या गेल्या, अनेकींवर अमानुष अत्याचार झाले, पण तरीही त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या. निजाम झुकायला तयार नव्हता. भारत सरकारने समजावण्याचे अनेक प्रयत्न केले, पण निजाम भारतात विलीन व्हायला तयार नव्हता. त्यामुळे अखेर ऑपरेशन पोलो ही मोहीम भारतीय सैन्याने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आदेशानुसार सुरू केली. फक्त पाच दिवसात, हो अगदी पाच दिवसात निजामाची सत्ता संपली. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद मुक्त झाला आणि आपला मराठवाडा भारत मातेच्या कुशीत परत आला. मराठवाडा मुक्तीसंग्राम आपल्याला सांगतो, लोकांची एकता हीच खरी ताकद आहे. हा लढा केवळ राजकीय नव्हता, तर सामाजिक, सांस्कृतिक आणि आत्मसन्मानाचा होता. आज आपण स्वतंत्र आहोत, शाळेत जातो, अभ्यास करतो, मोकळेपणाने बोलतो, पण हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालं नाही. यासाठी अनेकांनी तुरुंगवास भोगला आणि अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांचं ऋण आपण फेडू शकत नाही, पण त्यांच्या स्वप्नातला शिक्षित, प्रगत आणि समृद्ध मराठवाडा घडवणं हे आपलं कर्तव्य आहे. हैदराबाद मुक्तीसंग्राम हा केवळ भूतकाळातील प्रसंग नाही, तर तो आपल्याला एक संदेश देतो. अन्यायाविरुद्ध संघटित लढा दिला तर विजय नक्की मिळतो.
मराठवाडा मुक्तीसंग्रामातील सर्व हुतात्म्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. नव्या पिढीला ज्ञान, शिस्त आणि संस्कार देऊन आपला मराठवाडा अधिक सुंदर आणि उज्ज्वल करूया. धन्यवाद. जय हिंद, जय मराठवाडा.